काय चाललं? झाला तुमचा चहा नाश्ता वगैरे, जेवण वगैरे झालं का मित्रांनो? कमेंट करून सांगा. आणि वेळ जास्त असेल तुमच्याकडे तर या गप्पा मारायला वगैरे नाही का.
नमस्कार गणेश सर, नमस्कार. गणेश सर राम राम. जेवण वगैरे केलं दादा मस्तपैकी? उपवास आहे ना आज, उपवास आहे. <laughs> आम्ही विसरूनच गेलो होतो बरं का दादा. आज उपवास आहे, सोमवार आहे ना. नमस्कार मित्रांनो, काय झालं तुमचं? गणेश सर आले ते आमच्या ऑनलाईन. नेमके आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. अं, नमस्कार मित्रांनो. आमचे गणेश सर आले ते की गणेश दादा गेले बरं का. गणेश सर नमस्कार. तुम्ही जर ऑनलाईन असाल तर नमस्कार बरं का तुम्हाला. जेवण वगैरे करायला मित्रांनो? गणेश सर आज आहे ना उपवास आहे बरं का, सोमवार आहे ना. थोडंसं बाहेर पण जायचं होतं. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? कमेंट करून सांगा बरं का. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, या गप्पा मारायला मस्तपैकी कमेंटमध्ये लिहा. आमचे गणेश सर येऊन गेले नेमके. अं, मित्रांनो झालं तुमचं जेवण वगैरे, नाश्ता, चहा पाणी? कमेंट करून सांगा.
नमस्कार मित्रांनो, काय चाललं तुमच्याकडं? या गप्पा मारायला मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, या गप्पा मारायला. Single person is live असं टाकलंय मेसेज मित्रांनो. आणि कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमचं जेवण वगैरे झालंय का? कमेंट करीत चला. YouTube family. आणि मित्रांनो म्हटलं चला आता मग रिकामा वेळ आहे तर चला लाईव्ह चालू करू म्हटलं आपल्या मित्रासाठी. बरेच मित्र गप्पा मारायसाठी, जसं देवराम असेल, असे बरेच बरेच मित्रमंडळ आपले ऑनलाईन राहतात नाही का. ते बँगलोरचे यश म्हणून ते मध्ये येतात गप्पा मारला आपल्यासोबत नाही का. मित्रांनो काय चाललं तुमचं? पाऊस आहे का मित्रांनो तुमच्याकडं? पाऊस वगैरे कमेंट करून सांगा बरं का. आमचे पंढरपूरवाले, सोलापूर, पुण्यावाले बरेच लोक मित्रमंडळ आमचे व्हिडिओ बघत राहतात बरं का. त्यांचं पण खूप मनपूर्वक आभार आहे त्यांचं, धन्यवाद आहे त्यांना पण. तर काय चाललं तुमच्याकडं कमेंट करून सांगा. तुमचं चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालंय का? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कमेंट करत चला मित्रांनो. चहा नाश्ता झाला का? कमेंट करून सांगा. कमेंट करायला काही पैसे नाही लागत बरं का मित्रांनो, फक्त टाईप करायचं राहतं मॅसेज वगैरे. नाही बसू गप्पा मारा तुमच्यासोबत. गणेश सरांनी पहिल्यांदा लाईक केलंय, कमेंट पण त्यांनी केलंय पटकन.
नमस्कार मित्रांनो, काय चाललं तुमच्याकडं? जेवण वगैरे झालं तुमचं? बऱ्याच लोकांना उपवास असेल मित्रांनो.